हॅलो, मी आरती रेडिओ ऑरेंजमधून आणि आज आपल्यासोबत आहे सचिन घुगे सर. अ, सर, पहिल्यांदा कॉंग्रॅच्युलेशन. तर अ, सर, कसा वाटला हा आयोजन केलेला महाराष्ट्राचे शिल्पकार गोगेंचे शिल्प तुम्ही कसं वाटलं?
खूप छान वाटलं. जे काही हे अरेंजमेंट खूप छान झालेलं आहे. माझ्या कल्पनेपेक्षा चांगले अरेंजमेंट झालेले आहे. त्यामुळे अशा याच्यामध्ये इव्हेंटमध्ये येणं खूप माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि तुम्ही जे काही अरेंजमेंट केली त्याबद्दल धन्यवाद तुमचं पण, की तुम्ही आम्हा सर्वांना बोलावलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि खूप छान प्रोग्राम आहे. तुम्ही पण नेक्स्ट टाइम जर असं अरेंजमेंट केलं तर तुम्ही पण या असं मला वाटतंय.
Thank you so much sir. त्यानंतर अ, प्रत्येकाच्याच लाईफचा जो प्रवास आहे तो कुठलीतरी छोट्या गोष्टीतून सुरू झालेला असतो आणि त्यानंतर मग ही गोष्ट, तर त्या छोट्या गोष्टीपासूनची या म्हणजेच महाराष्ट्राचे शिल्पकार हा अवॉर्ड आणि या सगळ्या प्रवासामध्ये अशी एखादी गोष्ट किंवा असा एखादा क्षण अ, तो तुमच्या कायम लक्षात राहील.
अ, या ठिकाणी जेव्हा आम्ही आलो ना सर, स्टार्टिंगला असं वाटलं नाही की एवढं काही असेल म्हणून ते.
अच्छा.
तर जेव्हा आम्ही स्वतः पाहिलं, कारण की बऱ्याचशा ठिकाणी आम्ही पाहतो की सांगतात काय नाही होणार काय, बट या ठिकाणी जे काही झालं ना व्यवस्थितरित्या परफेक्टली हंड्रेड पर्सेंट जे बोलला तेच झालं आहे. त्यामुळे खूप छान वाटलं आणि हा दिवस मी कधी विसरू शकणार नाही.
अ, आणि अ, हे जे अवॉर्ड आहे महाराष्ट्राचे शिल्पकार, हे अवॉर्ड जे आहे ते तुम्हाला तुम्ही कोणाला डेडिकेट कराल? कारण प्रत्येक व्यक्ती मोठा अ, होत असतो, पण त्या पाठीमागे कोणाचा ना कोणाचा हात असतो आणि ती व्यक्ती कोण आहे तुमच्या लाईफमध्ये?
यामध्ये सर्वात अ, माझ्या पाठीमागे स्वतः माझे आई वडील, त्यांना मी डेडिकेट करेल आणि त्याचबरोबर माझे भाऊ आणि सर्वात जास्त माझी वाईफ, तिला पण करेल, कारण की तिच्या सपोर्टमुळेच आज काही इथपर्यंत पोहोचू शकलो आहे.
नक्कीच.
Thank you.
नक्कीच एका यशस्वी पुरुषापाठीमागे एका स्त्रीचा हात असतो आणि अ, ते अर्थात मॅम तुम्ही आहात. Congratulation and thank you so much sir. आणि शेअर मार्केट जे आहे ते आता खरंच खूप महत्त्वाचं झालेलं आहे आणि जवळजवळ फिफ्टी, सिक्स्टी किंवा नाईन्टी किंवा त्यापेक्षा त्याच्यापेक्षाही जास्त लोक जे आहेत ते यामध्ये इन्व्हेस्ट करत असतात आणि यामधून त्यांना फायदा देखील होत असतो. अ, बाकी सर, तुम्ही त्याचे क्लासेस घेता, तर काय सांगाल याबद्दल?
अ, मी एवढंच सांगेल की माझं नाव सचिन घुगे आणि माझे अकोला शहरामध्ये सचिन ट्रेड अकॅडमी नावाने क्लासेस चालतात. जर तुम्ही नवीन आहात किंवा तुम्हाला इंटरेस्ट आहे शेअर मार्केटचे इन्व्हेस्ट करायचे किंवा शिकण्याचे, तर तुम्ही माझ्या क्लासेसला येऊन भेट देऊ शकता. कारण की सध्या शेअर मार्केट ही काळाची गरज झाली आहे. प्रत्येकाला वाटतं की आपल्याकडे कधीतरी पैसा यावा, काहीतरी साईड बिझनेस असावा, तर तुम्ही शेअर मार्केटकडे वळू शकता. आणि शेअर मार्केट एक असा प्लॅटफॉर्म आहे जिथे तुम्हाला कोणाचंही प्रेशर नसतं. आपण स्वतःच त्याचे अ, मालिक असतो. आपण स्वतः पैसे कमवू शकतो घर बसल्या, कसल्याही प्रकारचं टेन्शन नाही, काही नाही, काही नाही. फक्त त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला शिकावं लागतं. जोपर्यंत आपण शिकणार नाही तोपर्यंत कुठलीही गोष्ट पॉसिबल नाही आहे. तर मी एवढंच सांगू इच्छितो, तुम्हाला पण वाटत असेल तर तुम्ही आधी नॉलेज घ्या, त्यानंतर ट्रेड करा. डेफिनेटली तुमच्याकडे पण साईड बिझनेस चांगला नमस्कार.
नक्कीच सर. आणि अ, यानंतर अनेक लोक जे आहेत त्यांना शेअर मार्केट बद्दल कळत नसेल किंवा मग इंटरेस्ट जास्त नसेल ना, ते देखील यानंतर नक्कीच यामध्ये इंटरेस्ट घ्यायला लागतील. Thank you so much sir. Thank you ma'am.